ऑलिम्पिक 1972, जेव्हा जर्मनीचे दोन भाग होते. पूर्व जर्मनी सोव्हिएत युनियनच्या ताब्यात होता, तर पश्चिम जर्मनीवर अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्सचं नियंत्रण होतं. सप्टेंबर महिन्यात पश्चिम जर्मनीतील म्युनिक शहरात ऑलिम्पिक खेळांना सुरुवात झाली. ऑलिम्पिकच्या कुंभमेळ्यात जगभरातून खेळाडू आले होते. त्यात इस्रायल देशाचा संघही सहभागी झाला होता. त्यावेळी इस्रायल आणि अरब देशांमधील तणाव शिगेला पोहोचला होता. दुसरीकडे पॅलेस्टिनी अतिरेकी गट इस्रायल आणि इस्रायली नागरिकांवर हल्ला करण्याच्या तयारीत होते. आजच्या इतकी ॲडव्हान्स लेवलची सिक्युरिटी त्या काळात उपलब्ध नव्हती. ह्याचाच फायदा घेत 8 अतिरेकी खेळाडूंच्या हॉस्टेलमध्ये खेळाडूंसारखं रूप धारण करून घुसले आणि त्यांनी इस्रायलच्या 11 खेळाडूंना ताब्यात घेतलं. 1972 साली ऑलिम्पिक खेळाडूंसोबत दहशतवाद्यांनी नेमकं काय केलं? ऑलिम्पिक 2024 वर सुद्धा दहशतवादी सावट आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. पॅलेस्टीनची आतंकवादी संघटना ब्लॅक सप्टेंबरचे 8 अतिरेकी खेळाडूंच्या हॉस्टेलमध्ये खेळाडूंसारखं रूप धारण करून घुसल्यानंतर हॉस्टेलमधील सुरक्षा रक्षकांना हे लोक एखाद्या देशाचे खेळाडू असल्यासारखं भासलं आणि म्हणूनच त्यांना कोणी अडवलं नाही. त्यांनी हॉस्टेलमध्ये घुसून इस्रायलच्या 11 खेळाडूंना बंदी बनवलं आणि इस्रायल सरकारसमोर त्यांनी एक अट ठेवली. इस्रायलने अटक केलेल्या 234 अतिरेक्यांची सुटका करण्यात यावी अशी ती अट होती. त्यावेळच्या इस्रायलच्या प्रधानमंत्री गोल्डा मायर यांनी ही अट पूर्ण करण्यास स्पष्टपणे नकार दिला. हा नकार अतिरेक्यांना सहन झाला नाही. त्यांनी रागाच्या भरात 2 खेळाडूंची निर्दयीपणे हत्या केली आणि इस्रायल सरकारसमोर आणखी एक अट ठेवली, ती म्हणजे इतर 9 खेळाडूंना आपल्यासोबत नेऊ देण्याची आणि हॉस्टेलमधून बाहेर पडून एअरपोर्टवर जाईपर्यंत आम्हाला कोणताही त्रास झाला नाही पाहिजे, नाहीतर या 9 खेळाडूंना सुद्धा मारण्यात येईल अशी धमकी त्यांनी दिली होती. अतिरेक्यांना धडा शिकवण्यासाठी ही अट मान्य करण्यात आली. इस्रायल आणि पश्चिम जर्मनीने खेळाडूंना वाचवण्यासाठी एक प्लॅन आखला. अतिरेकी एअरपोर्टमध्ये घुसता क्षणी त्यांना गोळ्या घालण्यात येतील आणि खेळाडूंना वाचवण्यात येईल असा हा प्लॅन होता. त्यासाठी एअरपोर्टमध्ये शार्प शूटर्स नेमण्यात आले, पण हा प्लॅन सपशेल अपयशी ठरला. अतिरेकी एअरपोर्टवर पोहोचता क्षणी शार्प शूटर्सने अतिरेक्यांवर गोळीबार केला. या गोळीबाराला उत्तर म्हणून अतिरेक्यांनी 9 खेळाडूंची गोळ्या घालून हत्या केली. या चकमकीत ब्लॅक सप्टेंबरचे 5 दहशतवादी ठार झाले. तिघांना अटक करण्यात आलं. पुढे हे प्रकरण एवढं वाढलं की काही काळानंतर ब्लॅक सप्टेंबरच्या दहशतवाद्यांनी त्या तिघांच्या सुटकेसाठी एका जर्मन एअरलाईनचं विमान हायजॅक केलं. बदल्यात तिघांची सुटका करण्यात आली. इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे अध्यक्ष एव्हरी ब्राउंडेज यांनी घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं, पण शो मस्ट गो ऑन म्हणत 1972च्या ऑलिम्पिक स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. म्युनिक ऑलिम्पिकला आणि त्या भ्याड हल्ल्याला आता 52 वर्ष पूर्ण झाली आहेत. या दरम्यानच्या काळात 12 वेळा ऑलिम्पिक स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं, पण तरीही 1972 सारख्या घटनेचं सावट फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये होणाऱ्या यंदाच्या ऑलिम्पिकवर आहे.
त्याचं कारण म्हणजे फ्रान्सने ऑलिम्पिकमध्ये हिजाबवर घालण्यात आलेली बंदी, फ्रान्सचं देशांतर्गत सुरू असलेलं राजकारण आणि मुख्य म्हणजे इस्रायल आणि hamas यांच्यात सुरू असलेलं युद्ध. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये इस्रायली संघाच्या सहभागाला पॅलेस्टिनी समर्थकांचा विरोध आहे. सामन्यापूर्वी एक धमकीचा व्हिडिओही व्हायरल करण्यात आला होता, ज्यामध्ये hamas ऑलिम्पिक आयोजकांना बदला घेण्याची धमकी देत असल्याचा आरोप होता. पण हमासने हा व्हिडिओ फेटाळून लावलाय. आमची बदनामी केली जाते, या व्हिडिओशी आमचा काहीही संबंध नाही असं म्हणत हमासने या धमकीतून माघार घेतली. पण असं असून देखील धोका कायम आहे. इस्रायलने आपल्या खेळाडूंच्या सुरक्षेसाठी गुप्तचर संस्था शिन बेटचे एजंट तैनात केलेत. याशिवाय france सरकारने सुद्धा 75,000हून अधिक सुरक्षा रक्षक तैनात केलेत. फ्रान्सने स्वतःच्या ऑलिम्पिक संघातील महिला खेळाडूंच्या हिजाबवर बंदी घातली आहे. म्हणजेच फ्रान्सची कोणतीही महिला खेळाडू हिजाब परिधान करून ऑलिम्पिकमध्ये सहभागी होऊ शकणार नाही. फ्रान्सच्या या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. सप्टेंबर 2023 मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने यावर टीका केली होती. खरं तर फ्रान्सने या ऑलिम्पिकला स्त्री पुरुष समानता ही थीम दिली आहे. मग महिला खेळाडूंच्या हिजाब घालणं किंवा न घालण्याच्या चॉईसला का डावललं जात आहे, असे प्रश्न सर्व बाजूने विचारले जात आहेत. त्याशिवाय russia आणि बेलारूस या देशांच्या संघावर बंदी घालण्यात आली आहे. त्याचं कारण russia युक्रेन युद्ध. या युद्धासाठी बेलारूस रशियाला मदत करत आहे, त्यामुळे त्यांच्या संघावर बंदीही घालण्यात आली. पण या दोन्ही देशातील एकूण 32 खेळाडू तटस्थ म्हणून वैयक्तिक प्रकारात सहभाग घेऊ शकतात, पण त्यांना त्यांच्या देशाच्या क्रीडा संघटनांकडून मान्यता मिळणं आवश्यक असेल. दहशतवादी संघटनांनी दिलेल्या धमक्या आणि गेल्या काही वर्षात पॅरिसमध्ये घडलेल्या दहशतवादी घटना या सगळ्यामुळे कुठलंही विघ्न न येता हे ऑलिम्पिक यशस्वीरित्या पार पडेल का, अशी चिंता आता संपूर्ण जगाला लागली आहे. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.